उद्धव ठाकरे यांच्याशी जवळीक वाढल्यामुळे राज ठाकरे यांना हिंदू विरोधाची लागण झालेली आहे. त्यांना जर गंगाजल प्यायचं नव्हतं तर त्यांनी तो कलश मस्तकी लावायचा आणि त्याला आदरानं सन्मान द्यायचा. त्यांनी जे काही गोष्टी बोलले त्यांनी उघड उघड हिंदू धर्माचा श्रद्धेचा अपमान केलेला आहे. हे तुषार भोसले भाजपाचे यांचं जे बोलणं आहे यावरनं जर खरोखर तुषार भोसले म्हणतात त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र येणार असतील तर ती हिंदू विरोधी विचारधारेची त्यांना झालेली लागण नसेल, तर ते म्हणजे मराठी धर्म, मराठी संस्कृती, मराठी भाषा, छत्रपती शिवाजी महाराज महाराजांचा जो महाराष्ट्र आहे त्यांचं जे त्यांना अपेक्षित असलेलं हिंदुत्व आहे त्याची पुनर्बांधणी नव्यानं महाराष्ट्रात होण्याची ही लक्षणं असतील आणि ती चिन्ह जर खरोखर दिसत असतील तर तो महाराष्ट्रासाठी खरोखर सुदिन असणार आहे. म्हणजे राज ठाकरे यांनी हिंदुत्वावर, त्या हिंदू धर्माच्या श्रद्धेवर, त्या आस्थेवर टीका केलेली नाहीये. ती टीका त्यांनी केली होती, ती टीका त्यांनी वस्तुनिष्ठ पद्धतीनं हिंदू धर्मामध्ये ओंगळवाण्या गोष्टी ज्या काही अवडंबर माजवलं जातं, त्याला ज्या कर्मकांडाला हिंदुत्व किंवा हिंदू धर्म समजलं जातं, त्या अंधश्रद्धेला कुठंतरी त्याच्यावर आसूड ओढण्याचा, कुठंतरी चांगलं सांगण्याचा तो त्यांचा एक नैतिक प्रयत्न होता. आणि त्या प्रयत्नाला ज्यावेळी खरोखर बघा ना की काल परवा ते जोशी आले होते आणि त्या जोशींनी जे काही मराठी भाषेबद्दल जे बोलले त्यावर खरोखर भाजपामधून किती तीव्र प्रतिक्रिया उमटायला हव्या होत्या. जर महाराष्ट्रामध्ये एखादा भैया जोशी येतो आणि तो मराठी भाषा गरजेची नाही म्हणतो, इथे गुजराती भाषेचं महत्त्व समजून सांगतो, त्यावेळी असल्या सडक्या मेंदूची लोक म्हणून यांची अवहेलना देवेंद्र फडणवीस आणि आता त्यांची जी काही अंधभक्त मंडळी जी काही मोठ्याने ओरडून बोलतायत त्यांनी बोलायला हवं होतं ना, ते नाही बोलले हो. त्यांना ते अपेक्षित नव्हतं. तो मराठीचा अपमान म्हणजे छत्रपती शिवरायांचा अपमान, त्यांच्या संस्कृतीचा अपमान, तो हिंदुत्वाचा म्हणजे मराठी हिंदुत्वाचा अपमानच होता. म्हणजे मराठी हिंदुत्व छत्रपती शिवरायांचं हिंदुत्वाला अधोरेखित करतं, ते प्रबोधनकार ठाकरेंच्या हिंदुत्वाला अधोरेखित करतं, इथल्या मराठी संस्कृतीला अधोरेखित करतं. म्हणजे मराठी हिंदुत्व ते हिंदी हिंदुत्व म्हणजे अगदी प्राण्यांना जेवढं महत्त्व दिलं जातं तेवढं मनुष्य जीवाला महत्त्व दिलं जात नाही. ते उत्तरेतलं हिंदुत्व आणि महाराष्ट्रातलं हिंदुत्व या दोन्ही हिंदुत्वामध्ये खूप मोठं अंतर आहे. म्हणून निर्भय बनो खरोखर खऱ्या अर्थानं हा राज ठाकरे म्हणजे खरोखर महाराष्ट्रामध्ये एवढी धमक असणारा, एवढं धाडस करणारा हा एकमेव वाघ निघाला. बाकीच्यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर सोडलं तर बाकीच्यांनी खरोखर जर हिंदुत्व जे काही मराठी भाषा आहे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलण्यात बोलणारी जी मंडळी आहेत त्यांच्या विरोधामध्ये ही बाकीची मंडळी तर शेपूट घालूनच बसलेली आहेत ना. कुठं बोलताय कोण? कोरटकर असतील, ते सोलापूरकर असतील किंवा ते कोश्यारी असतील, यांच्या विरोधामध्ये बोलण्याच्या मर्यादा भाजपच्या ह्या उघड्या पडतात. देवेंद्र फडणवीस छातीठोकपणे कधीही समोर येऊन म्हणू शकत नाहीत. ते कोश्यारी काळ्या टोपीचं त्याच्या डोक्यामध्ये मेंदू सडकाय म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना जुन्या पिढीतला आदर्श म्हणतो असं देवेंद्र फडणवीस कधीही बोलू शकत नाहीत. कोरटकरला चिल्लर म्हणून सोडून देतील, पण कोरटकर हा नीच वृत्तीचा, तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारा, तो नीच आहे, घाणेरडा आहे असं त्याच्यावर कधीच टीका टिप्पणी करणार नाही. राहुल सोलापूरकरला संरक्षण दिलं देण्याचं काम फडणवीस करतील, कोरटकरला संरक्षण देण्याचं काम फडणवीस करतील. फडणवीसांच्या याच मर्यादा उघड्या पाडण्याचं काम राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे महाराष्ट्रात नक्कीच करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे हे मराठी भाषेवर बोलताना ह्या औरंगजेबाच्या अवलादी इथं आणखीन जन्माला येत आहेत म्हणजे, आणि त्यांना मदत करणारे अण्णाजी पंत सुद्धा धावत पळत येत आहेत त्यांना मदतीसाठी. हे उद्धव ठाकरेच बोलू शकतात. तो कोरटकरच कोरटकरला नागडं करून झोडण्याचं काम हे ठाकरे सेनाच करू शकते, ठाकरे कुटुंबच करू शकतं. राहुल सोलापूरकर असतील किंवा कोश्यारी असतील, हे जे काळ्या टोपीचे काळ्या मेंदूचे त्याच्यामध्ये जे काही मेंदू आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठी भाषेचा अपमान करणारी ही जी मंडळी आहेत, खऱ्या अर्थानं मराठी बाणा आता कुठेतरी ही मुंबईच्या महानगरपालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून भाजपानं हे जे हिंदी विरुद्ध मराठी, मराठी हिंदू विरुद्ध मुस्लिम, मराठा विरुद्ध मराठेतर, हे असं जे नीच घाणेरडं जे राजकारण आहे ना भाजपा संघ विचाराचं, त्याला कुठंतरी आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे कुठेतरी शह देताना दिसत आहेत. आणि त्यावरूनच हे आचार्य कोण, आचार्य कसं म्हणावं त्या व्यक्तीला, ते प्रत्येक ठिकाणी अध्यात्म सोडून त्याच्याकडं सगळं काही आहे. ते राजकारणातला म्हणजे फडणवीस भक्त तो व्यक्ती आहे आणि त्याच्या पलीकडं त्याला अध्यात्म, पांडुरंग, विठ्ठल वगैरे वारकरी संप्रदाय किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान होताना यानं तोतरी बुबडी वळली होती की काय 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 कळायला मार्ग नाही. पण राज ठाकरे बोलल्यानंतर भाजपची नक्की बोबडी वळलेली आहे, कारण प्रतिक्रिया देताना ते एवढ्या सावध देत आहेत आणि संघाला नक्कीच राज ठाकरेच्या बोलण्यानं भोवळ आलेली आहे. कारण तुषार भोसले ज्या पद्धतीनं लागण झाली म्हणतोय, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येण्याची हे संकेत आहेत म्हणून सांगतोय, तर हा महाराष्ट्रासाठी चांगला संकेत असणार आहे तुषार भोसलेजी. कारण देवेंद्र फडणवीसांचं आणि संघाचं हिंदुत्व हे हिंदी पट्ट्यातलं हिंदुत्व मराठी भाषेला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसाला ते कधीही न आवडणारं हिंदुत्व आहे. कारण ते हिंदुत्व आम्हाला आमचा स्वाभिमान गहाण टाकायला सांगतं, आमची बुद्धी आम्हाला वापरू देत नाही, आम्हाला ते गुलामीकडे घेऊन जाणार आहे. तर महाराष्ट्रातलं हिंदुत्व हे स्वातंत्र्याकडे घेऊन जाणारं हिंदुत्व आहे. आणि खरोखर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र येणार असतील आणि ते महानगरपालिका निवडणुकीच्या पूर्वी जर येणार असतील आणि ती खरोखर इथून मागे न वाजलेली टाळी आता जर वाजणार असेल ना, तर ती संघ आणि भाजपच्या कानाखाली वाजलेली मोठी टाळी असणार आहे. कारण तो आवाज, कारण यावर ज्या पद्धतीनं टीका व्हायला पाहिजे होती राज ठाकरेच्या ऐवजी कोणता इतर पक्षातला, म्हणजे शरद पवारांच्या पक्षातला असू द्या किंवा शिवसेना उद्धव ठाकरेंच्या पक्षातला असू द्या किंवा काँग्रेसमधला असू द्या, यावर जर कुणी जर बोललं असतं तर आतापर्यंत रस्ते पूर्ण बंद झाले असते, आंदोलनं झाली असती, घरावर दगडफेकी झाल्या असत्या, रस्त्यावर फिरणं शक्य झालं नसतं. पण राज ठाकरे सारख्या वाघाला डिवचण्याचं धाडस, त्याच्याकडं भलेही सत्ता नसेल, त्याच्याकडे निवडून आणण्याचं नक्कीच संख्याबळही कमी पडत असेल, पण भाजपच्या त्या बेगडी ढोंगी हिंदी हिंदुत्वाला, मराठी विरोधाला, छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्राला अवमानित करणाऱ्या त्या ढोंगी हिंदुत्वाला उघडं पाडण्याचं धाडस नक्कीच राज ठाकरेमध्ये आहे हे मात्र दिसून आलं. आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जर खरोखर तसे नसेल तरीही त्यांनी आता मात्र एकत्र येणं ही महाराष्ट्रासाठी, मुंबईसाठी आणि महाराष्ट्र महाराष्ट्रातले मराठी माणसासाठी ही अत्यंत काळाची गरज आहे. म्हणून आता दोघांनीही थोडासा त्यांचा जो अहम असेल, काय जे असेल, इतिहास काय असेल माहीत नाही, पण भविष्यासाठी त्यांनी पूर्णपणे सगळं पाठीमागचं सोडून एकत्र यावं आणि नव्यानं या महाराष्ट्राची, मराठी महाराष्ट्राची, मराठी हिंदुत्वाची नव्यानं बांधणी करावी आणि छत्रपती शिवरायांचा अवमान करणाऱ्या या मराठी माणसाचा, मराठी मातीचा, मराठी भाषेचा अपमान करणाऱ्या या सर्व बेगडी हिंदुत्ववाद्यांना धडा शिकवावा एवढीच अपेक्षा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.